समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देवः सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरनित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Shri Vimal publishers private limited. प्रकरण पस्तीसावे. योगः कर्मसु कौशलम, पान क्रमांक एकशे पंचवीस. योगशास्त्राचे प्रमुख ग्रंथकार म्हणजे योगसूत्रकार महर्षी महर्षी पतंजली होऊन गेले. त्यांनी योगश्चित्तवृत्ती निरोध अशी योगाची व्याख्या आपल्या योगसूत्रांच्या आरंभी दिली आहे. ईश्वर प्राप्तीसाठी योगाची आवश्यकता आहे असे त्यांचे प्रतिपादन असून हठयोग आणि राजयोग दोन्हींचे वर्णन त्यांनी केलेले आहे. योगाने ईश्वर प्राप्ती होते असे म्हटले असतानाच ईश्वर प्राणिधानाद्वा असा एक प्रकार त्यांनी ईश्वर प्राप्तीचा सांगितला आहे. म्हणजे परमेश्वर भक्तीनेही वश होतो हे त्यांना मान्य असून त्यांच्या योगसूत्रात मात्र त्यांनी फक्त हठयोग आणि राजयोग यांचेच वर्णन केलेले आहे. ईश्वर प्राप्ती हे उद्दिष्ट त्यांनाही मान्य नाही आहे. नाहीतर चित्तवृत्ती निरोध अथवा योग तरी मनुष्याने का आचरावा असा प्रश्न उपस्थित झाला असता. अर्थात योगाचरणासाठी ईश्वरप्राप्तीचा हेतू त्यांनाही मान्य आहे, तसेच त्यासाठी भक्ती हा मार्गही त्यांना मान्य आहे. हठयोग म्हणजे शारीरिक क्रियांनी प्राणवायूचे विशिष्ट प्रकारे रोधन करून समाधीपर्यंत जाणे आणि केवळ विवेकाच्या व बुद्धिसामर्थ्याने समाधीची अवस्था प्राप्त करून घेणे यास राजयोग म्हणतात. बुद्धीच्या बिकट मार्गांनी जाता येणे ज्यांना शक्य नाही ते हठयोगाचा अवलंब करून आपले ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करतात. हठयोगात प्राणवायूच्या शरीरातून विशिष्ट क्रियांनी भ्रमण करावे लागते आणि ज्या ज्या चक्रांचे शोधन होणे आवश्यक असते ते न झाले तर केवळ शारीरिक क्रिया होऊन बसते. जसे मूलाधार चक्रांचे शोधन होत असता त्या ठिकाणी ज्या चार मातृका अथवा अक्षरे केवळ चारच असतात तेवढीच दिसावयात हवीत, अधिक अथवा कमी दिसू नयेत. गणपती ही त्या चक्राची अधिष्ठात्री देवता आहे. तेव्हा मूलाधार चक्र शुद्ध होत असता ज्या योग्यास त्या चार मातृका दिसतील आणि गणपती देवता प्रसन्न होईल त्याचेच ते चक्र शुद्ध झाले असे होईल. अशा प्रकारे सर्व सहाही चक्रांचे शोधन होणे आवश्यक आहे. अशा रीतीने जर समाधीपर्यंत पोहोचला तरच तो खरा योगी होतो, नसता त्याची क्रिया पूर्वी सांगितल्याप्रमाणे केवळ शारीरिक क्रियाच राहून शारीरदृष्ट्या त्या समाधी लावता येते. त्याचा ज्ञानप्राप्ती ब्रह्मप्राप्ती या दृष्टीने फारसा उपयोग होत नाही.
योग म्हणजे परमेश्वरप्राप्तीचा मार्ग. अर्थात निरनिराळ्या शास्त्रकारांनी ईश्वरप्राप्तीचे जे निरनिराळे मार्ग सांगितले ते सर्व योगातच समाविष्ट होतात. म्हणूनच ईश्वरप्राप्तीच्या साधन प्रकाराच्या पुढे योग हा शब्द वापरला जातो, जसे हटयोग, राजयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग इत्यादी. ज्या मार्गाने जो जाणारा असेल त्या मार्गाचा तो योगी, ज्ञानमार्गाने जाणारा तो ज्ञानयोगी, भक्ती मार्गाने जाणारा तो भक्तियोगी इत्यादी. प्रत्येक माणसास आपण कोणत्या मार्गाने जावे हे ज्याचे त्यास समजत नाही, म्हणून त्यास गुरुकडे जावे लागते. आणि उत्तम गुरु असल्यास आपल्या शिष्याचा अधिकार पाहून त्यास योग्य असलेल्या मार्गाचाच अवलंब करण्याचा आदेश तो करतो. निरनिराळ्या योगांचा एकमेकांशी थोडाफार संबंध येतोच. म्हणजे ज्याची शरीर प्रकृती रोगी आहे तो ज्ञानमार्गाने जरी पुढे जाऊ म्हणेल तरी त्यास आपले शरीर निदान सामान्यतः निरोगी ठेवणे आवश्यक असते. हटयोगास थोडा तरी विचार, भक्ती इत्यादींची गरज असतेच. तेव्हा जेवढा तेवढा तेव्हा तेवढा तेवढा तत्कालिक इतर योगांचा उपयोग होऊन मुख्य मार्ग चोखळला गेला म्हणजे मग त्या पंथाचा स्कूल्सचा तो बनतो. एकाच ठिकाणी जाणारे सर्व मार्ग असल्याने वर सांगितल्याप्रमाणे ज्यास जो मार्ग योग्य अथवा जो योग ज्याच्या पचनी पडणे शक्य आहे तोच नेमका गुरुने अथवा त्याचा त्याने उपयोजने यासच योग कर्मसु कौशलम असे म्हणावयाचे. योग युंजन मदाश्रया, माझ्या आश्रयासाठी ज्याने जो योग आचरला असेल तो योग असे इतर भगवंताने अर्जुनास सांगितले. तेव्हा योगाचरणाची किंवा योगमार्ग निवडण्याची कुशलता असली तरी ईश्वरी आश्रयाचा हेतू आवश्यकच आहे हे दाखविलेच आहे. हटयोगासंबंधी पूर्वी एकदा कुंडलिनी म्हणजे काय, तिची जागृती कशी होते आणि पुढे काय होते असा प्रश्न विचारला होता, त्याबद्दल माहिती. आपाने जुहती प्राणम, अपान वायूमध्ये प्राणवायूचे हवन ज्यास करता आले त्यास आपली जीवनशक्ती वाढविता येते. सर्वसाधारण मनुष्यास दहा बारा अंगुले श्वास घेता येतो, तो वीस अंगुलांपर्यंत घेता आला म्हणजे प्राणवायू आत वीस अंगुलांपर्यंत पोहोचविता आला म्हणजे तो आतील खालच्या अपानवायूशी संयोग पावतो. अपानवायूचा साठा बेंबीच्या खालच्या पोकळीत असतो आणि त्या पोकळीत प्राणवायू पोहोचवण्याची क्रिया ज्यास साधली त्यास आपली जीवनशक्ती सहज वाढविता येते. याचे कारण असे की मनुष्याच्या जीवनात त्यास आपल्या अपानवायूचे हवन करावे लागते. प्रत्येक माणसाचा हा अपानवायूचा साठा परिमित आणि ठराविकच असतो. अर्थात प्राणवायूचे अपानवायूत हवन करता आल्याने अपानवायूत सारखी भर घालता येते आणि त्यामुळे असल्या मनुष्यास सामान्यतः कसलाही त्रास होत नाही. जेवणाच्या पदार्थात कमी अधिकपणा, झोप इत्यादीतील सामान्य अनियमितपणा असल्या गोष्टीपासून त्यास त्रास होत नाही. सामान्यतः वीस अंगुलेपर्यंत श्वास आत घेता येत नाही आणि नुसता तो जोराने खेचूनही काम भागत नाही की वाटेल तसा प्राणवायू घालता यावा. विशेष अभ्यासाने ही गोष्ट साध्य करता येते. अशा प्रकारे प्राणवायू बेंबीच्या खालच्या पोकळीत पोचल्यावर तो तसाच खालून ठराविक क्रियेने आणि मार्गाने बाजूस वळवावा लागतो.
यापैकी प्रत्येक क्रिया गुरूंच्या सान्निध्यात आणि मार्गदर्शनातच व्हाव्या लागतात, कारण थोडीशीही चूक त्यात खपत नाही, त्याचे भलतेच परिणाम होण्याचा संभव असतो. मागे वळविल्यावर तो परत मागच्या म्हणजे पाठीकडच्या बाजूने हळूहळू वर चढविणे आवश्यक असते. पाठीच्या कण्याचे मणके जे एकावर एक ठेवलेले असतात त्यामधून एक आरपार छिद्र असते. ते सामान्यतः उघडे असावयास पाहिजे, पण ते उघडे असत नाही. ते बंद झालेले असल्याने त्यातूनच प्राणवायू वर चढविताना ते छिद्र मोकळे होत जाते. एकेका मणक्यातून वर जात असता तेथील छिद्र मोकळे होते. ह्या घर्षणानेच उष्णता उत्पन्न होते आणि अतिशय दाह होतो, अंग तापते आणि चांगलाच त्रास होतो. योग्य मार्गदर्शनाखाली होत असलेल्या क्रिया शेवटी यशस्वी होतात. मुक्ताबाईने आपल्या भावाच्या म्हणजे ज्ञानेश्वरांच्या पाठीवर मांडे भाजण्याची जी दंतकथा प्रसिद्ध आहे त्याचे इंगित हेच होय. या उत्पन्न झालेल्या उष्णतेचे ते लाक्षणिक वर्णन होय. अशा प्रकारे सर्व मणक्यातील मार्ग मोकळा होऊन वायू वर चढत चढत शेवटचा मणका जिथे मेंदूस धाकट्या मेंदूत जोडलेला असतो त्या मेंदूत वायू प्रवेश करतो. तेथून मोठ्या मेंदूत आणि मस्तकातून बाहेर मध्यभागातून पुढे सरकवीत सरकवीत कपाळाच्या मध्यभागातून परत खाली आणावा लागतो. येथपर्यंतच्या सर्व योगिक क्रिया साध्य झाल्यावर सर्वसाधारणतः मनुष्य नाकाने प्राणवायू आत घेत असता या वायूच्या बरोबर वरच्या बाजूस मागच्या बाजूने चढून मस्तकातून आणलेला वायुमार्ग होतो आणि खालून वरून दाब आल्याने तेथील मार्गही मोकळा होऊन त्या वायूत हा वायू मिसळतो. या वायूंच्या मिश्रणाची जागा दोन्ही भुवयांच्या मध्ये असते. या ठिकाणासाच आज्ञाचक्र म्हणतात. अमृताचे प्राशन ते हेच होय. कुंडलिनी जागृतीही हीच होय. वायूचा हा मार्ग मोकळा होऊन त्या मार्गाने वायू नेण्याची क्रिया साधणे यासच कुंडलिनी जागृती म्हणतात. कुंडलिनीची काव्यात्मक वर्णने जी निरनिराळ्या ग्रंथातून आढळतात तिला सर्पिणीची उपमा दिलेली असते. ती शरीरातील सर्व वस्तू खाऊन टाकते. मनुष्य बलवान होतो, कांतिमान होतो, त्याची कातडी, केस इत्यादी सुवर्णांसारखे होतात वगैरे वर्णन सर्वांच्या परिचयाची आहेत. षटचक्राचे भेदनही त्याच प्रकाराने होते. हा मार्ग मोकळा होत असता मूलाधार चक्रापासून सर्व सहा चक्रांचा भेद होतो, म्हणजे ती स्थाने शुद्ध होतात. शारीरिक क्रियांनीही या चक्राची शुद्धी भेदन होऊ शकते, परंतु प्रत्येक चक्रावर एकेका देवतेचे अधिष्ठान आहे. त्या त्या चक्राची शुद्धी होत असता त्या त्या देवतेस प्रसन्न करून घ्यावे लागते. असे करतानाही केवळ शारीरिक क्रिया म्हणून प्राणवायू सर्व चक्रांप्रत पोचवून समाधीपर्यंत जाता येते. परंतु अशा समाधीने ज्ञानप्राप्ती, ब्रह्मप्राप्ती जी म्हणतात ती लाभत नाही. तर अशा रीतीने समाधीप्रत गेल्याने मरणात जीवाचा आत्यंतिक लय नाही या गोष्टींचीच योग्यास प्रचिती येते. त्या त्या चक्रावर ज्या ज्या मातृका अथवा अक्षरे असतात त्याप्रत प्राणवायू पोचवल्यानंतर योग्यास त्याशिवाय इतर मातृका अथवा अक्षरे ऐकणे व परावाचने उच्चारणे अशक्य असते. हीच त्या त्या चक्राच्या शुद्धीची क्रिया होय.
आपले आयुष्य वाढविण्याच्या कामीही त्यांचा योग्यांना उपयोग करता येतो. वाटेल तितके दिवस जगणे त्यास शक्य होते. ईश्वर प्राप्तीसाठी प्रत्येक चक्राच्या शुद्धीच्या वेळी त्या त्या चक्राधिष्ठित देवतेची प्रसन्नता लाभावी लागते. असे सर्व साधण्यासाठी फारच वरच्या दर्जाच्या गुरुची आवश्यकता असते. आधुनिक काळी जे योगी पाहावयास मिळतात ते बहुतेक शारीरक्रियाच फक्त जाणणारे आढळतात. म्हणून समाधी लावता येऊनही त्यांना फारसा लाभ झालेला नसतो हे आपण पाहतो. नंतर पुन्हा त्यांना सगुणोपासनाच करावी लागते, कारण शरीराच्या शुद्धी आणि वाढीबरोबर मनाची वाढवा शुद्धी झालेली नसते, ईश्वरी प्रसाद नसतो. तो मग सगुणोपासनेनंच मिळवावा लागतो. ज्यांच्या मनाची आणि बुद्धीचीही पोच असते ते एकदम निर्गुणोपासनेबरोबर समाधीच्या बळावर ब्रह्मप्राप्ती करून घेऊ शकतात. मात्र असा मनुष्य फार विरळा. पातंजल योगाप्रमाणे ब्रह्मप्राप्तीचा मार्ग हाच होय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद.